तुम्हाला जर आनंदात जगायचं असेल तर आर्थिक स्वातंत्र्य मिळवणं अतिशय आवश्यक आहे. आर्थिक स्वातंत्र्य नसेल तर तुम्ही आनंदात जगूच शकत नाही. आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे ज्याला आपण financialfreedom असं म्हणतो. प्रत्येकाच्या दृष्टिकोनातून आर्थिक स्वातंत्र्याची परिभाषा ही वेगवेगळी असते. कोणाला असं वाटतं की मी खूप श्रीमंत झालो, माझ्याकडे खूप पैसे आले तर मग मी आर्थिक स्वातंत्र्य कमावलं. पण माझ्या दृष्टिकोनातून आर्थिक स्वातंत्र्याची परिभाषा एकदम वेगळी आहे. पैशाची चिंता न करता तुम्हाला जे आवडतं ते जर तुम्ही करू शकलात तर ते आर्थिक स्वातंत्र्य. याचाच अर्थ तुमची जी पॅशन आहे, तुमची जी आवड आहे ती तुम्हाला करता आली पाहिजे. तुमचा वेळ तुमच्या हातात असला पाहिजे. आज या घडीला तुम्हाला जे करावं वाटतं ते तुम्हाला करता आलं पाहिजे. आपल्याला आवडेल तसं जगता आलं पाहिजे. म्हणजेच freedom to do what you love to do आणि freedom to live life on your own terms. आणि हे असं स्वच्छंद जगण्याचं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी तुमच्याकडे इतके पैसे असायला हवेत जेणेकरून तुमचा दैनंदिन खर्च आपोआप चालत राहिला पाहिजे. म्हणजेच त्या दैनंदिन खर्चासाठी तुम्हाला नोकरी करण्याची आवश्यकता नसली पाहिजे. आणि हे जर तुम्ही अचीव करू शकलात तरच तुम्ही खरं आर्थिक स्वातंत्र्य मिळवलं असं म्हणता येईल. यानंतर मग प्रश्न हा येतो की आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी किती पैशांची गरज आहे? खरं तर ही रक्कम प्रत्येकासाठी वेगवेगळी असते, कारण ती बऱ्याच इतर गोष्टींवर अवलंबून असते. जसं की तुमचं वय काय, तुमची इन्कम किती आहे, तुमचं महिन्याचा खर्च किती आहे, तुम्हाला किती वर्षांनी आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे, तुमच्यावर कर्ज किती आहे, तुमची सध्याची संपत्ती किती आहे, कोण कोण अवलंबून आहे, तुमच्या जबाबदाऱ्या काय आहेत, वगैरे वगैरे वगैरे. त्यामुळे आर्थिक स्वातंत्र्याची ही रक्कम 2 करोड पासून 5 करोड पर्यंत सहजच जाऊ शकते. मी हे आर्थिक स्वातंत्र्य प्रॅक्टिकली अचीव केलेलं आहे. आज मी मला जे आवडतं त्याच गोष्टी करतो. पुस्तकं वाचतो, लिखाण करतो, स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. या माझ्या आवडी आहेत, ही माझी पॅशन आहे आणि त्या मी मनसोक्तपणे करतो. पैशांची कोणतीही चिंता न करता माझं आयुष्य मी माझ्या टर्म्सवर जगतो. आणि मी जर हे अचीव करू शकत असेल तर ते तुम्ही देखील नक्कीच करू शकता. त्यामुळेच आज स्वातंत्र्य दिनानिमित्त आर्थिक स्वातंत्र्य कसं मिळवायचं याच्या मी काही टिप्स सांगणार आहे.
या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हीही आर्थिक स्वातंत्र्य नक्कीच मिळवू शकाल. तुमची एक पर्सनल फायनान्शियल स्टेटमेंट बनवा. सध्याची आर्थिक परिस्थिती काय आहे याचा नीट आढावा घ्या आणि ती लिहून काढा. म्हणजे तुमची सॅलरी किती, महिन्याचा एक्सपेन्सेस किती, तुमच्यावर कर्ज किती, तुम्ही आतापर्यंत किती किती आणि कुठे इन्व्हेस्ट केली आहे, या सगळ्या गोष्टी लिहून काढा. आणि हे मग त्याच्यानंतर हे ठरवा की तुम्हाला वयाच्या कोणत्या वर्षी आर्थिक स्वातंत्र्य मिळवायचं आहे. मग त्यानुसार Financial Planning म्हणजे आर्थिक नियोजन करा. हे आर्थिक नियोजन गोल बेस्ड असलं पाहिजे. तुमची आर्थिक उद्दिष्टे काय आहेत ती नीटपणे लिहून काढा. उदाहरणार्थ घर विकत घेणे, लग्न करणे, मुलांचं शिक्षण, रिटायरमेंट वगैरे. ही उद्दिष्टे जेव्हा तुम्ही मांडता तेव्हा ती मेजरेबल असायला पाहिजे, रिअलिस्टिक असायला पाहिजेत, अचिवेबल असायला पाहिजेत. याचाच अर्थ जर तुमच्या सॅलरीमधून तुम्ही 50 लाखाचं घर विकत घेऊ शकता तर 2 करोडच्या घरांचं उद्दिष्ट ठेवू नका. आपल्या आवाक्यात असतील अशीच उद्दिष्टे ठेवा जेणेकरून ती साध्य करणं शक्य होईल. आर्थिक स्वातंत्र्य जर मिळवायचं असेल तर आपल्या खर्चांवर नियंत्रण ठेवणे अतिशय गरजेचे आहे. त्यामुळे खर्च किती होतो आहे, खर्च कुठे होतो आहे आणि तो कसा कमी करता येईल याचा विचार करून त्यावर अंमल करा. उगीचच दिखाव्यासाठी खर्च करू नका. आधी इन्व्हेस्ट करा आणि मगच खर्च करा. लक्षात असू द्या की आज सेव्ह केलेला प्रत्येक रुपया उद्या लाख मोलाचा ठरणार आहे. तुमच्या कुटुंबाची जबाबदारी तुमच्यावरच आहे. त्यामुळे लाईफ इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स घेऊन ठेवा. कमीत कमी 1 करोडचा टर्म इन्शुरन्स आणि 10 लाखाचा फॅमिली फ्लोटर हेल्थ इन्शुरन्स असणं अतिशय गरजेचं आहे. जर तुम्हाला नोकरीतून हेल्थ इन्शुरन्स मिळत असेल तरीही त्या व्यतिरिक्त हेल्थ इन्शुरन्स घेणे आवश्यक आहे, कारण तुम्ही जेव्हा नोकरी सोडाल तेव्हा हाच हेल्थ इन्शुरन्स तुमच्या कामाला येईल. इन्शुरन्सवर पैसे वाचवायचा चिल्लरपणा म्हणजे स्वतःला खड्ड्यात ढकलण्यासारखं आहे. त्यामुळे इन्शुरन्सवर कोणतीही तडजोड करू नका. डोक्यावर कर्जाची टांगती तलवार असेल तर कोणीही आनंदात जगू शकत नाही. त्यामुळे जितक्या लवकर शक्य असेल तितक्या लवकर कर्ज फेडून टाका. आणि हो, हेही लक्षात असू द्या की यानंतर कोणतेही कर्ज घेऊ नका. मुक्त होऊन खुल्या मनाने जगा. सुरुवातीपासूनच 1-2 पॅसिव्ह इन्कम्स म्हणजे अतिरिक्त इन्कम बनवण्याचा प्रयत्न करा. जसं की एखादं घर भाड्याने द्या किंवा दुकान भाड्याने द्या किंवा कोणतं कोचिंग करा, ट्युशन्स करा, यामुळे तुमच्यावर आर्थिक ताण पडणार नाही.
खरं तर इन्व्हेस्टमेंट हा प्रकार पहिल्या पगारातूनच केला पाहिजे, पण जर तुम्ही तसं केलं नसेल तर लवकरात लवकर इन्व्हेस्टमेंट करायला सुरू करा, जेणेकरून तुम्हाला कंपाऊंडिंगचा फायदा मिळेल आणि तुमचं आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्याचं उद्दिष्ट वेळेत पूर्ण होईल. इन्व्हेस्टमेंट करताना शिस्त अतिशय महत्त्वाची आहे. दर महिन्याला ठराविक रक्कम ही इन्व्हेस्ट झालीच पाहिजे, तरच तुमचं उद्दिष्ट साध्य होईल. यासाठी तुम्ही म्युच्युअल फंडात SIP सुरू करू शकता. त्याने शिस्तही राहील आणि रिटर्न्सही चांगले मिळतील. तुमच्या पगाराच्या 60% रक्कम SIPत गुंतवली तर तुमचं उद्दिष्ट लवकरच साध्य होईल. आर्थिक स्वातंत्र्य मिळवणे हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते सहज शक्य आहे. त्यासाठी गरज काय आहे तर फक्त 3 D ची, म्हणजे ड्रीम, डिटर्मिनेशन अँड डिसिप्लिन. इतकं जरी केलं तरीही तुम्ही हे उद्दिष्ट साध्य करू शकता आणि मी जर करू शकतो तर तुम्हीही नक्कीच करू शकता. चला तर मग आजपासून सुरू करूया आर्थिक स्वातंत्र्य मिळवायसाठी. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करा. Thanks for watching. पुन्हा भेटूयात नवीन माहितीसह.